श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या गुरुवारी म्हणजे चार डिसेंबरला अन्नपूर्णा जयंती आलेली आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार असून या दिवशी अन्नपूर्णा जयंती, त्याचबरोबर दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार लक्ष्मी व्रताचा, तर असे हे तीन योग एकत्र आल्यामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा तयार झालेला आहे. या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण फक्त अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. त्यामुळे तुमचे नशीब बदलेल, नशीब उजळेल, तुम्हाला श्रीमंतीचा योग सुरू होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि पुढील तेहतीस वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा कधीही तुम्हाला कमी पडणार नाही. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला चार डिसेंबरला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये जर अन्नधान्यांची कमतरता होत असेल, अन्न पुरवठ्याचा साठा जो आहे तर तो कमी पडत असेल, तसेच घरामध्ये सुख आहे, सुख शांती समाधान लाभण्यासाठी, त्याचबरोबर संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी या दिवशी अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. बघा, हा जो गुरुवार आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या म या महिन्यामध्ये व्रतवैकल्यांना खूप महत्त्व दिलं जातं. या महिन्यामध्ये चंपाषष्ठी, तसेच दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती, त्याचबरोबर महालक्ष्मी लक्ष्मी व्रताची ही जी कहाणी असते चारही गुरुवारी तर ती या महिन्यामध्ये वाचली जाते. तर बघा, हा जो महिना आहे तर अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण जे पण काही सेवा करू, उपासना करू, व्रत करू तर त्या व्रताचं जे शुभ फळ असतं तर ते आपल्याला मिळत असतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा जयंती ही अन्नपूर्णा मातेला समर्पित आहे. दरवर्षीप्रमाणे ही अन्नपूर्णा जयंती जी आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. तर मार्गशीर्ष पौर्णिमा ही जी आहे तर ही चार डिसेंबरला असल्यामुळे अन्नपूर्णा जयंती जी आहे तर ही चार डिसेंबरलाच आहे. या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. अन्नपूर्णा जयंती आणि मातेची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान नांदत असते. अन्नधान्यांची सम त्याचबरोबर संपत्तीची कमतरता राहत नाही. तर त्यामुळे अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी विधिवत पुणे अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला अन्नपूर्णा मातेची होईल एवढी सेवा उपासना करायची आहे. यामुळे जीवनातील दुःख, संकट, अडचणी दूर होतील. तर अन्नपूर्णा माता ही साक्षात एक पार्वतीचा अवतार आहे. तर माता अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आरामाची देवता आहे आणि अन्नधान्याची देवता आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करून दान आणि स्नान केल्याने त्याचं शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला दुपटीने मिळत असतं. तर अन्नपूर्णा माता ही शाकंभरी, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी या नावाने ओळखली जाते. तर अन्नपूर्णाचे आशीर्वाद मिळाल्याने मनापासून तिची जर पूजा केली तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. तर बघा, एकदा असा काळ होता की पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा झाला, तेव्हा माता पार्वतीने लोकांचे सर्व दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा देवीचा अवतार घेतला. तर तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, तर तेव्हापासूनच अन्नपूर्णा देवी ही पृथ्वी तलावर अवतरली आणि तिची पूजा करायला सुरुवात झाली. या दिवशी भक्तिभावनाने तिची जर पूजा केली तर अन्ना अन्नातून होणारी बाधा जी आहे किंवा घरातील अन्न जे आहे तर ते वाया जात नाही. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे तुम्ही कोणतेच कार्य नाही केले, सेवा नाही केल्या तरीसुद्धा तुम्ही फक्त ही एक वस्तू जी आहे अन्नपूर्णा देवीला अर्पण जर केली तर एका रात्रीमध्ये तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. तर हा उपाय आपल्याला चार डिसेंबरला सं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तर तेव्हा दिवसभरामध्ये कधी करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायला हवी. जरी तुम्ही अजूनपर्यंत अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणलेली नसेल तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी मूर्तीची खरेदी आवर्जून करायची आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेला पूजन केले जाते तर त्या घरामध्ये सुख, शांती, कौटुंबिक वादविवाद हे होत नाही. त्याचबरोबर शारीरिक मानसिक संतुलन सुधारते. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी भक्तिभावनाने अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्या घरामध्ये जेवढं स्थान आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीला आपण देत असतो तर तेवढं स्थान जे आहे तर ते अन्नपूर्णा मातेला देखील आहे. त्यामुळे अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्हाला होईल एवढी अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. तर हातात पळी घेऊन असलेली ही देवी म्हणजे अन्नपूर्णा माता. तर संपूर्ण विश्वाचं अन्न पुरवण्याचं काम ही देवी करत असते. तर ही हा जो उपाय आहे तर घरातील प्रत्येक स्त्रीने उपाय हा करायचा आहे, कारण प्रत्येक स्त्री ही अन्नपूर्णा देवीचं रूप असते, तिच्या हातूनच अन्न जे आहे तर ते बनवलं जातं. म्हणूनच बघा आपल्याला हा जो उपाय आहे तर घरातील प्रत्येक सुवासिनी स्त्रीने करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी ल गुरुवारी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही नित्यकर्म आहेत तर ती ती कामं करायची आहेत. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि एक आसनावर बसून तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा मग तुम्ही स्वच्छ पाण्याने सुद्धा अकरा पळी अभिषेक हा घालायचा आहे. तर अकरा पळी अभिषेक घालताना आपल्याला ओम अन्नपूर्णाई देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग अन्नपूर्णा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर ही मूर्ती अन्नपूर्णा मातेची स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच आपल्याला बघा एक प्लेट घ्यायची किंवा मग प्लेट नसेल पण फक्त आपल्याला खोलगट वाटी घ्यायची आहे आणि खोलगट वाटी घेतल्यानंतर हळदी कुंकू मिक्स करून आपल्याला त्या वाटीमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला एक मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यालासुद्धा लाल पिवळ्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला अक्षता त्याच्या बनवायच्या आहेत. तर ह्या आपण अक्षता घेणार आहोत, तर ह्या अक्षता कुठेही तुटलेल्या किंवा खंडित झालेल्या घ्यायच्या नाहीत. तर आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कारण बघा तुम्ही जर खंडित तांदूळ घेतले तर तुमच्या घरामध्ये दरिद्रता येते, त्यामुळे तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. आणि जी आपण वाटी घेतलेली आहे स्वस्तिक काढलेली तर त्या वाटीमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे.
तर ही वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर हे जे तांदूळ आहेत तर ह्या अक्षदा आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत. तर ह्या अक्षदा आपल्याला चिमटीने मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत. तर त्या कशा, तर उजव्या हाताची अनामिका, त्याचबरोबर करंगळीजवळचं बोट आणि मधलं बोट, तर या तीन बोटाच्या साह्याने आपल्याला ह्या अक्षदा ज्या आहेत तर ह्या अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत तीन बोटानेच. जरी तुम्हाला ह्या तीन बोटांनी शक्य नसतील तर मग तुम्ही पाच बोटाच्या चिमटीने ह्या अक्षदा ज्या आहेत तर आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही फक्त ओम अन्नपूर्णाय नमो नमः, ओम अन्नपूर्णा नमो नमः तर किंवा मग स्तोत्राचं पठण करू शकता. तर अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील तर एवढे अक्षदा जे आहेत किंवा ते तांदूळ आपल्याला उजव्या हाताच्या पाच बोटांच्या चिमटीने अर्पण करायचे आहेत. तर खांद्यापर्यंत, देवीच्या खांद्यापर्यंत येतील अशा अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर देवीला हळदी कुंकू लावायचे आहे, फुलं अक्षदा ओवाळून घ्यायचे आहेत आणि तेथेच देवघरासमोरच बसून आपल्याला एक वेळ अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. देवी अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहेत, घरातील अन्नधान्यांची कमतरता भासू नये, तसेच माझ्या कुटुंबावर कधीही अन्नधान्याची वेळ पडू देऊ नका, कमी पडू देऊ नका. तर माझ्या घरामध्ये सदैव सुख शांती समृद्धी लाभू दे, तुमचा आशीर्वाद माझ्या घरावरती सदैव राहू दे, तर अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि जी आपण वाटी वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे तर ती वाटी उचलायची आहे. तसेच तुम्हाला एक दिवासुद्धा घ्यायचा आहे प्रज्वलित करून, हळदी कुंकू सोबतच घ्यायचं आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये जी आपली गॅसची शेगडी आहे तर त्याच्यावरती हळदी आणि कुंकवाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुल व्हायचं आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्यानंतर स्वस्तिकवरती आपण ही जी वाटी आहे अन्नपूर्णा मातेची ठेवलेली तर ही वाटी तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. आणि दिवा जो आहे तर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये एखाद्या कोपऱ्याकडे लावायचा आहे, कोपऱ्यामध्ये. आणि या दिव्याची वात जी आहे तर ती आपल्याला उत्तरेकडे लावायची आहे, उत्तरेकडे तोंड येईल दिव्याची वातीचं तर असं लावायचं आहे. आणि हा दिवा जो आहे त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला पांढऱ्या शुभ्र तांदळावरती ठेवायची आहे आणि जागच्या जागी देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि हे अक्षदा आपल्याला पशुपक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. तर जर आपण पशुपक्ष्यांना हे जे धान्य जे आहे तर ते खायला दिलं तर आपल्याला कधीही धनधान्यांची कमतरता राहत नाही, घरामध्ये ऐश्वर निर्माण होतं, संपत्ती एवढी घरामध्ये येते की वायफळ खर्च हा होत नाही, घरातील संपत्तीमध्ये वाढ होते, व्यवसायामध्ये आपल्याला नफा होतो, तसेच बिझनेसमध्ये प्रॉफिट होतं. तर अशा पद्धतीने हा जो उपाय जो आहे तर आपल्याला गुरुवारी चार डिसेंबरला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.